Welcome to my channel V K finance. आता आपण आलो आहोत श्रीदेव वेताळ बेताळ प्रसन्न. हे आहे गोव्यामध्ये, म्हापसाच्या पुढे गाव आहे, तिथे आहे. आपण पाहू शकता मंदिर. आपण पाहू शकता देव ते दर्शन. Hello guys, welcome to my channel V K finance. आज आपण आलो आहोत श्री देव वेताळ बेताळ प्रसन्न यांच्या मंदिरात. आपण पाहू शकता, आपण मंदिरामध्ये आलो आहोत. दाखवू इच्छितो मी तुम्हाला, हे वेताळ बेताळ यांचं मंदिर आहे. पाहू शकता. हे पहा.